वाढवायची असेल, देवाविषयी अपपर भाव जर निर्माण करायचा असेल ना, तर प्रत्येकाने हे संतांच्या दरबारामध्ये जाऊन बसा. साधू संतांच्या दरबारामध्ये बसल्यावरती काय होतं माहितीये का? हे देवाच्या दारामध्ये बसला, माझ्या सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरामध्ये जर तुम्ही रोज येऊन बसला ना, तर तुम्हाला प्राप्ती कशाची आहे का? बैसता संताचे संगती कळो आले कमळापती, आपले कोणीच नव्हते निश्चय चित्ते दृढ झाला. बैसता संताचे संगती कळो आले कमळापती, आपले कोणीच नव्हती निश्चय चित्ती दृढ झाला. संतांच्या दरबारामध्ये जर तुम्ही बसला ना, तर देव कळाल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराज संतांच्या दरबारामध्ये जर तुम्ही बसला ना, तर आपलं कोण आहे हे कळाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आमचा खरा साथीदार आहे ना, हे तुमचं आमचं फक्त सोबत येणारा तो म्हणजे फक्त कर्म आहे. मानवी जीवन जगत असताना माणसाने वागलं कसा ह्याचा हिशोब वरती केला जातो. तुमची संपत्ती किती आहे, तुमच्याकडे पैसा किती आहे, तुम्ही जगलाय कसा, याच्यापेक्षा तुमचा कर्म कसा आहे हे महत्वाचं. आणि देव प्राप्तीचं साधन जर प्राप्त करून घ्यायचं असेल ना, तर तुमचं कर्म, कर्माचा हिशोब तर नक्कीच केला जातो. मग महाराज हे साधू संत करतात काय? प्रत्येक जीवाचा उद्धार करतात. मग ती मानवी जीव असो किंवा प्राण्यांचा जीव असो. पण महाराज ह्या जगाच्या मालकाने माझ्या आगळ्या वेगळ्या प्राण्यांचा, आगळ्या वेगळ्या जीवाचा उद्धार केला. तो जीव म्हणजे महाराज मुक्या प्राण्यांचा उद्धार. मुक्या प्राण्यांचा उद्धार करायचं सुद्धा ते स्वप्न बाळगलं. रोज हजार जीवाचा सांभाळ करेल का? देवाला सुद्धा माझ्या माहिती होतं, मानवी जीवाचा जर आपण उद्धार केला तर माणसं कधी तात्या पलटतील हे देवाला माहिती होतं. हा, माणसं पलटतात, रात्री दोहाटी गाठणारी माणसं आहे ती. माणसाचा उद्धार का करायचा? माणसाला निष्ठा आणि सेवा या दोन गोष्टीने मला देव प्राप्त होतो. पण मुख्य प्राण्यांना माझ्या मामाने ना आशीर्वाद दिला आणि महाराज सेवेच्या बळावरती मुख्य प्राण्यांचा उद्धार केला. त्या जगाच्या मालकाने महाराज तीन गोष्टी सांगितलेल्या. हा, एक, महाराज मेंढी माऊलीची सेवा, हा सेवेला किंमत दिली. प्रथमतः ह्या जगाच्या मालकाने सेवेला किंमत दिली, ती सेवा म्हणजे मेंढी माऊलीची सेवा. आणि दुसरी सेवा की रोज पाच लोकांच्या हातावरती तांबर पाणी होता, तिथं बाळू धनगराच्या नावाने धन मागायचा, असं ही दुसरी सेवा सांगितली. आणि तिसरी जी सेवा आहे ह्या जगाच्या मालकाने महाराज आदमापूरची वारी. बस चौथी सेवा ह्या जगाच्या मालकाने सांगितलेली सेवा तीनच नियम ह्या देवाने सांगितले. आणि महाराज उद्धार करायला साधन प्राप्त करून दिलं. आणि कितीतरी लोकांनी याचा उद्धार करून घेतला, या साधनाने देव प्राप्त करून घेतला. आणि महाराज स्वतःच्या देवाच्या पायापर्यंत ही लोक पोहोचले. हा देव आहे ना एवढा दयाळू आहे, हे लय दयाळू, कारण ह्या देवाला तीनच गोष्टी लागतात, हा दया, क्षमा, शांती, तेथे देवाची वस्ती. हा दया, क्षमा, शांती या गोष्टी ही जगाच्या मालकाने ठेवल्या. हा या आदमापूरचं हे गाव का निवडलं असेल ह्या जगाच्या मालकाने? कारण या गावामध्ये भोसले पाटलां पाटलांकडून ह्या जगाच्या मालकाला प्रेम मिळालं. आणि मला ही जागा पवित्र अशी असणारी जागा या जगाच्या मालकाने निवडली. हा देव सांगतो नाही का मला, अरे मला आता का टाकण्याची वेळ झालेली आहे, मी आता जागा शोधतोय, जागा शोधतोय. मग देवाने ही जागा का निवडावी महाराज? याला सुद्धा काहीतरी कारण असेल ना. ह्या जगाच्या मालकाने ही जागा निवडण्या निवडण्याचं कारण महाराज ह्या जागेवरती ह्या जगाच्या मालकाला तीन गोष्टी मिळाल्या, दया, क्षमा आणि शांती. ही माळ होत माळ, पण महाराज आज इथं एवढा पर्वत उभा राहिला की महाराज थांबायला सुद्धा जागा नाही. देव आहे ना कुठेही वास्तव्य करत नाही. ह्या जगाच्या मालकाला वास्तव्यासाठी ठिकाणी शंकराचं मंदिर तुम्ही कुठेही जाऊन बघा महाराष्ट्रामध्ये, जगाच्या पाठीवरती शंकराचं मंदिर तुम्हाला कुठे भेटेल हो? गावात भेटतं का कधी शंकराचं मंदिर? कधीही तुम्हाला महादेवाचं मंदिर ही डोंगरावरती असेल, आत दरी खोऱ्यात तरी असेल, पण महाराज हा देव कधी वास करत नाही गावात. आणि त्याचाच अवतार आहे हा. हा महाराज हा ललितनाथाचा अवतार आहे हा. आणि मग हा तर देव कसा हो गावामध्ये कसा जागा निवडेल? देवाने सुद्धा जिथं दया, क्षमा, शांती या तीन गोष्टी जगाच्या मालकाला जिथं भेटल्या ना त्याच गोष्टी जगाच्या मालकाने प्राप्त केल्या आणि महाराज या ठिकाणी ह्या जगाच्या मालकाने वास्तव्य केलं. पण हे वास्तव्य करत असताना देवाने सुद्धा नियम सांगितले का? हा, या जगाच्या मालकाने सुद्धा भंडारा भरवला, प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावा, प्रत्येक जीवाने हा प्रसाद घ्यावं आणि मुक्त व्हावं. एक प्रसाद महाराज हा काला आहे काला. एक जणांनी मला विचारलं, महाराज तुम्ही रोज काल्याचे कीर्तन करता, काल्याचे कीर्तन करता, ही काला संपतो कधी हो? काय उत्तर दिलं? प्रश्न काय विचारला? तुम्ही रोज काल्याचे कीर्तन करता, हा काला संपतो कधी? त्यावेळेस मी त्याला उत्तर दिलं, अरे बाबा जगाच्या मालकाने एकदाच काला केलाय, तो काला अजून संपलाच नाही, म्हणून दुसरा काला करायची वेळच येणार नाही. कारण हा काला रोज जगाच्या मालकाच्या दरबारात चालू आहे, रोज काला चालू आहे. आज तुम्ही प्रत्येक बागेवरती बघा, आम्ही रोज तात्या आनंद घेतो, हा रोज पंचपक्वान्न मिक्स भाजी काला, रोज काला. पण आजही जगाच्या पाठीवरती आपल्याला सांगायला अभिमान वाटतो, जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठं अन्नदान क्षेत्र जर कुठं असेल तर जगाच्या पाठीवरती आजही तुम्ही आम्ही अभिमानाने सांगा की जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठं अन्नदान क्षेत्र जर कुठं असेल तर सद्गुरु बाळूमामा देवालय आदमापुर. एकोणीस पालख्या त्या राज्यात फिरतात आणि महाराज लाखो लोक महाप्रसाद घेतात. म्हणजे ही काय ताकद बारकी आहे का? हा, जगाच्या पाठीवरती जर तुम्हाला कोणी विचारलं तर सगळ्यात मोठं अन्नदान क्षेत्र जर कोणतं असेल तर सद्गुरु बाळूमामा देवालय हेच शब्द तुम्हाला अभिमानाने सांगावं लागणार आहे. कारण महाराज उराशी स्वप्न बाळगलं होतं, जन्माला आलोय ना तर रोज हजार जीवाचा सांभाळ करेल. हा, जन्माला आलोय, प्रपंचाचा विचार केला नाही, नव्हे महाराज कुळाचा विचार केला नाही, तर ह्या जगाच्या मालकाने जीवाचा प्रत्येक विचार केला, स्वतःचा प्रपंच मातीत घालला आणि महाराज प्रत्येक जीवाचा उद्धार करण्यासाठी उराशी स्वप्न बाळगलं. प्रत्येक जीवाचा उद्धार करायचा. उद्धार करत असताना असे असंख्य लोक माझ्या मामांपाशी यायचे आणि सांगायचे, मामा मला त्रास, क्षुल्लक गोष्टी सुद्धा माझ्या मामांकडे यायचं आणि माझ्या मामांना विचारायचे, मामा तुम्हीच मला ह्यातून निवारण करा. अरे असू द्या तात्या, कितीही छोटं संकट असू द्या, किती मोठं संकट असू द्या, पण ह्या जगाच्या मालकाच्या दरबारात आला आणि नुसता हात जोडला आणि डोळे मिटले ना तर तात्या संकट दूर केल्याशिवाय हा देव राहत नाही. कारण अनुभव आले अंगा तेने जगा, हा अनुभव आलेले जगाच्या मालकाच्या शिवराचे स्वप्न पाळलं होतं, एक दिवस सेवा जगाच्या मालकाच्या दरबारात व्हावी. आणि त्याचा लय दिवस नाही, मागच्या एकादशीला वारीत नुसतं मनात आलं, मनात आलं तर जगाच्या मालकाने इच्छा पूर्ण केली. आपलं कधी भाग्य असायचं नाही, पण महाराज हा देव एवढा दयाळू आहे, एवढा कृपाळू आहे की सांगण्यासारखंच नाही. हा, संतांचा महिमा जगाच्या पाठीवरती कोणच पूर्ण सांगू शकत नाही. देवाला सुद्धा संतांचा महिमा सांगता येत नाही. हा, देव सुद्धा संतांचा महिमा सांगण्यासाठी प्रयत्न करत होता. हा, बघा याच्यामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये जिथं अर्जुन वाच्य आलंय ना, तिथं देवानी संतांचा महिमा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंधराव्या अध्यायामध्ये देवाने संतांचा महिमा सांगता सांगता स्वतःचाच महिमा वर्णन केलेला आहे. द्वंद्व मुक्ता सुख दुःख संज्ञ गच्छन्ति मुळा पदमव्यम तत् न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावका. इथं देव आहे ना संतांचा महिमा वर्णन करण्याचा प्रयत्न करताना स्वतःचाच महिमा वर्णन केलेला आहे. हा, मग संतांचा महिमा जर वर्णन करायचा असेल, संतांचं जर चरित्र परिपूर्ण जर सांगायचं असेल तर हे संत सांगू शकतात, अन्यथा जगाच्या पाठीवरती कोण सुद्धा सांगू शकत नाही. एवढी ताकद संतांमध्ये आहे. आणि माझ्या मामाने सुद्धा तेच केलं, प्रत्येक जीवाचा उद्धार केला आणि महाराज प्रत्येक जीवाला दाखवून दिलं की देव प्राप्तीचं साधन किती सोपं आहे. हा, कलियुगामध्ये देवाला माहिती होतं, कलियुगामध्ये देवाला माहिती होतं लोक आळशी होणार आहेत, मग हा देव सुद्धा माझा राम आहे, हा देव माझा कृष्ण आहे, हा देव माझा पांडुरंग आहे आणि हा देव माझा आहे ना साक्षात मामा. हा, प्रत्येक युगामध्ये माझा देव देव बरोबर होता. मामा आहे ना प्रत्येक युगामध्ये प्रत्येक अवतार झालेला आहे. हा, एक अवतारमध्ये श्रीकृष्ण रूपाच्या रूपामध्ये सुदर्शन चक्र घेऊन देवाने दर्शन दिलं. दुसरा अवतार घोड्यावरती बसून महाराज खंडोबाच्या रूपात ह्या जगाच्या मालकाने दर्शन दिलं. आणि तिसरं दर्शन म्हणजे पांडुरंगाच्या रूपामध्ये ह्या जगाच्या मालकाने दर्शन दिलं. तीन युगाचं दर्शन ह्या देवाने दिलेले आहे. पण महाराज जसा देवाचा विषयी भाव ठेवा तसा देव प्राप्त होतो. मग तुम्ही या देवाला कसं ओळखता? हा देव हा आगळा वेगळा आहे, संत हे आगळे वेगळे असतात. कारण संतांपाशी ना देव प्राप्तीचं साधन आहे.
अरे संतांनी ना मानवाच्या जीवनासाठी, माणसाच्या उद्धारासाठी संतांचा अवतार आहे. हा, संत हे मानवी जीवनाच्या उद्धारासाठी आलेले आहेत. मग मानवी जीवनात जर उद्धार करून घ्यायचा असेल तर संतांनी सांगितलं, मानवी जीवनामध्ये जर तुम्हाला उद्धार करून घ्यायचा असेल तर प्रत्येकाने नाम हे श्रेष्ठ आहे. हा, नाम हे श्रेष्ठ आहे. त्याला अजिबात कुठं लागत, काळ वेळ लागत नाही. काळ वेळ नाम उच्चारित नाही, दोही पक्ष पायी उद्धरती. काळ वेळ या नामाला लागत नाही. तुम्ही झोपताना नाम घेऊ शकता, उठताना नाम घेऊ शकता, हा चालताना नाम घेऊ शकता, झोपताना सुद्धा नाम घेऊ शकता, खाताना सुद्धा नाम घेऊ शकता. या नामाला कुठेही तुम्ही मशानभूमी सुद्धा नाम घेऊ शकता. हा मग कामामध्ये काम काम म्हणा राम राम. कामामध्ये तुम्ही काम हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला सांगता, हरी बोला सांगता. महाराज सर्व बोला सांगता हरी बोला. महाराज माझ्या नाथ महाराजांचा हरिपाठातला प्रसंग. काही करताना नाम हे श्रेष्ठ आहे. मग नामात महाराज तुम्ही म्हणता नाम घ्या, नाम घ्या, नाम घ्या, या नामाने होतं काय? ऐका, नामाने होतं काय माहिती? मुखामध्ये जर देवाचं नाम घेतलं तर काय होत आहे? मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष भवतांचे. मुखामध्ये देवाचं नाम चिंतन जर घेतलं तर मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढी नामामध्ये ताकद आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो, मुखामध्ये जर नाम घेतलं तर जगाला खाणारा काळ, काळावरती सुद्धा नामाने विजय मिळवता येतो. सुखे से हो ब्रह्मानंदा गाऊ राम नाम सदा, मोहे मग बाधा काळ दूत यमाचे. आ सुखे से हो ब्रह्मानंदा गाऊ राम नाम सदा. देवाचं जर नाम चिंतन घेतलं तर काळावरती विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही. महाराज मग माझ्या मामांच्या तळावरती सुद्धा लोकांनी हीच केलं, देवाची सेवा केली, सद्गुरू बाळूमामांची सेवा केली आणि महाराज जे मामांनी जे कार्य सांगितलं ते जे ज्याने ज्याने केलं ना त्याला देव प्राप्त झाला. माझ्या मामांनी एकादशी सांगितली, एकादशी द्वादशीचा भंडारा करायचा, पण साक्षात महाराज या एकादशीला द्वादशीला जगाचा मालक या ठिकाणी येऊन प्रसाद सेवन करतो. आ महाराज या जगाच्या मालकाने भंडारा एकादशी द्वादशीला ठेवला होता आणि महाराज त्यावेळेस प्रसाद नऊची आरती झाल्यानंतर प्रसाद वाढला गेला आणि त्यावेळेस दोन जोडपे आहेत ना तिथं आले. आणि महाराज ते कोण होते माहितीये का? ब्राह्मण होते. माझ्या अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंगाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि ह्या जगाच्या मालकाच्या तळावरती आले आणि सांगितलं दोन घास मिळेल का? ए पण जगाच्या मालकाने मेंढक्यांना सांगितलं, अरे बाबा हा दुसरा तिसरा कोण नाही, हा जगाचा मालक पांडुरंग आणि रुक्मा मित्र आहे, रुक्मा माता आहे, तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. ए माझ्या सद्गुरू बाळूमामाने त्या ब्राह्मणाचं आणि मला त्याच्या पत्नीचं दर्शन घेतलं आणि त्यांच्यामध्ये त्यांना देव दिसला. हा महाराज एवढी ताकद होती, स्वतः देव तिथं महाप्रसाद खाण्यासाठी देव येत होता. आणि सगळ्या मेंढक्यांना सांगितलं, अरे बाबा जगाचा मालक ज्याच्या नामस्मरणाने यांनी ह्या जगाची उत्पत्ती केली, ज्यांनी अठ्ठावीस विटेवरती उभा राहून संबंध प्रत्येक जीवाची काळजी घेतली ना, तो म्हणजे पांडुरंग आहे. आणि ज्या पांडुरंगासाठी आपण प्राप्तीसाठी आपण एवढी सेवा करतोय, ज्याच्यासाठी आपण मोक्ष मिळावा म्हणून फिरतोय ना, तोच देव साक्षात आपल्यापाशी आलेला आहे. त्याची सेवा करा, त्याची सेवा करा. आणि दर्शन घेतलं महाराज. प्रत्येक मेंढक्याने त्या ब्राह्मणाच्या रूपात अखिलकोट ब्रह्मांड नायक माझा पांडुरंग पंढरीश पांडुरंग आला आणि त्यांचं दर्शन घेतलं महाराज. पांडुरंगाने दर्शन घेतलं. पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक जीवाचा त्या माझ्या देवाने उद्धार केला. कशाचे जीव? संतांच्या संगतीमध्ये बसला ना तर तुम्हाला कधी देव भेटून जाईल सांगता येत नाही. हा एवढी संतांच्या संगतीमध्ये ताकद आहे. संतांच्या संगतीमध्ये एवढी ताकद आहे, देव तर भेटतोच, यात नवल नाही. हा सुख मिळतं यातही नवल नाही. पण जगाच्या पाठीमध्ये जेवढे देव आहेत ना ते संतांच्या दरबाराचा वास करण्याची इच्छा निर्माण करतात. हा जगात जेवढे देव आहेत ना सगळे देव अखिल कोट ब्रह्मांड नायक माझे पांढरीश पांडुरंगा देव सुद्धा पांडुरंग सुद्धा इच्छा करतो की संतांच्या धरतीची हा नगरीची संतांच्या दरबारात आल्यानंतरच सुख भेटत.
काय प्रमाण असत महाराज? देवाने सुद्धा संतांच्या दरबाराची इच्छा करावी आणि विश्रांतीचा ठाव इथंच आहे असं प्राप्त करून घ्यावा. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावने. देव सुद्धा म्हणतोय, देवा नामदेव राया चला, आपल्याला विश्रांतीचं ठिकाण म्हणजे आळंदी आहे, ज्ञानोबा आहे, चला. कारण इथं तिथे विश्रांती मिळत नाही. देवाला तरी काम काय थोडं आहे का? सारखं विटेवरच उभा आहे, त्यांनी विश्रांती कधी घ्यायची? मग महाराज देव सुद्धा संतांच्या दरबाराची इच्छा करतो. हा, संतांच्या दरबाराची देव सुद्धा इच्छा करतो. मग तुम्ही आम्ही ना का नाही करावी? तुम्ही आम्ही संतांच्या दरबाराची काय इच्छा करू नये? म्हणून प्रत्येकाने जन्माला आला ना तर एकदा तरी आळंदी पंढरपूरची वारी करा. जन्माला आला ना तर एकदा तरी सद्गुरु बाळूमामांची वारी करा आणि मगच मारा, नाहीतर मरू नका. हा, एवढी ताकद संतांच्या दरबाराची आहे, एवढी ताकद महाराज या आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या फक्त महाराष्ट्रामध्ये देवप्राप्तीचं साधन, सगळे देव आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणून याला म्हटलं जातं भारत माता. हा, फक्त इथंच का म्हटलं जातं भारत माता, जपान माता का म्हटलं जात नाही? कारण पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हा, पवित्र असा असणारा आपला देश आहे. म्हणून महाराज हरीचे दास इथं जन्म घेतला आहे. प्रत्येक देवाने इथं जन्म घेतलेला आहे. म्हणून महाराज उद्धाराचं साधन म्हणजे आपला देश आहे. आणि थोडक्यात उद्धार आहे हो. हा, अवतार सुद्धा देवाने प्रत्येक घेऊन बघितलं, पण देवाला असं वाटत होतं जसं जसं युग बदलल तसं लोक आळशी व्हायला लागले. हा, प्रत्येक युगात लोकांनी देवाने फॉर्म्युला ठेवला होता, एवढं करा देव प्राप्त, एवढं करा देव प्राप्त. पण कलियुगामध्ये देवानी एवढं सोपं साधन सांगितलं, एवढं सोपं साधन सांगितलं, फक्त सेवा आणि मुखामध्ये देवाचं नाम, एवढं सोपं साधन सांगितलं. तरी तुम्ही आम्ही देवाचं नाव घेत नाही, घेत नाही, असं हो, घेत नाही. देवाचं नाम घेतलं ना तर मला पाप हरण होतं, दुःख हरण होतं. तुमच्याकडे किती ज्ञान आहे महत्वाचं नाही तात्या. हा, तुम्ही किती हुशार आहे, जगात कुणाला घेणं देणं नाही.
पण महाराज अरे ज्ञानोबा आहे म्हणला, तुमच्याकडे जर ज्ञान असेल आणि मुखामध्ये जर नाम नसेल ना तर तुमच्या ज्ञानाला काडीची किंमत नाही. हा, नुसत्या ज्ञानाला उपयोग नाही. विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. हा, ज्ञान आहे आणि विष्णूचं जर नाम मुखामध्ये नसेल ना तर तुमचं ज्ञान क्षुल्लक आहे. हा, म्हणून प्रत्येकाने मुखामध्ये देवाचं नाम चिंतन घ्या आणि नाम चिंतनाने देवाचा उद्धार, प्रत्येक जीवाचा उद्धार करून घ्या आणि मोक्षाच्या साधनापर्यंत पोहोचा. म्हणून सर्वांनी हात वर करायचे. जगाचा मालक आपल्या समोर आहे. हा, जगाचा मालकाला आठवायचं आणि सगळ्यांनी हात वर करून सद्गुरू बाळूमामांचं माझ्या भजन करायचं. घ्या की माहिती म्हणा. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
सर्वांनी म्हणायचं नम शिवाय नम शिवाय हर सिद्धनाथा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हरसिद्धनाथा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय देवी माऊली नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय सत्यभामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय सत्यभामा नम नम शिवाय नम शिवाय हर सिद्धनाथा नम शिवाय.
सत्यवदेवी नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय हरसिद्धनाथा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय माया देवा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हरसिद्धनाथा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः
सर्वांनी म्हणायचं नम शिवाय नम शिवाय हर सिद्धनाथा नम शिवाय. म्हणा
शिवाय नमः शिवाय हरसिद्धनाथा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर सिद्धनाथा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बोला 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 मामांच्या नावाने,
सांग बरे.
मामांच्या सळगड्याच्या नावाने.
सांग बरे.
जय बाळू मामा. बघा, जगाच्या मालकाचं नुसतं आपण पाच मिनिटं भजन केलं तर महाराज किती ऊर्जा येते. हा देव आहे ना, हे ताकद देतो है ना. तुका म्हणे अंगी शक्ती देईनाचे रंगी देवा.